आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नाशिक उपकार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. येणाऱ्या काळात कुठल्याही घटकावर जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणी आई संघटनेच्या माध्यमातून ठोस भूमिका घेण्यात येईल. नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या ज्या घटकांवरती आणि अत्याचार होईल त्या अन्याय अत्याचाराच्या संदर्भात महत्त्वाचं पाऊल आई संघटनेच्या माध्यमातून उचलण्यात येणार आहे. यामध्ये आई संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संगीताताई कढाळे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष वंदनाताई संसारे, महाराष्ट्र राज्य खजिनदार कविताताई निर्भवणे, महाराष्ट्र राज्य शालिनीताई ठरले, श्री परिचारिका महिला महाराष्ट्र राज्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय. आज आपण नाशिक कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषद या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणच्या महिला या ठिकाणी आल्या आहेत. म्हणजे आपण बघतो की स्त्री परिचारिका महिला आज एवढ्या दिवसापासून ज्या दवाखान्यामध्ये कार्यरत आहे, अद्यापही त्यांचा पगार म्हणजे त्यांना जो शासनाकडून जे वेतन दिलं जातं ते त्यांच्या पदरामध्ये भेटत नाही. गेल्या 5 महिन्यापासून त्यांचं वेतन हे रखडलेलं आहे आणि या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून आई संघटनेचे पदाधिकारी नाशिक जिल्हा परिषद या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. आणि आमची फक्त एवढीच मागणी आहे या महाराष्ट्र राज्य शासनाला, म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्याकडे आमची फक्त एवढीच मागणी आहे, ज्या या महिलांचे 5 महिन्यापासून तुम्ही जे पगार रखडवलेले आहेत हे पगार यांचं देण्यात यावे. कारण की हे पगार रखडवण्याचे का तुमच्या बापाची पेंड नाही आहेत. हे त्यांच्या कष्टाचे जे पैसे आहेत हे कष्टाचे पैसे यांचे यांच्या पदरात देण्यात यावे. जर येणाऱ्या काळामध्ये जर यांचे पैसे म्हणजे यांचं जे वेतन जर यांना वेळेवर झालं नाही तर आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातून आई संघटनेच्या वतीने आम्ही राज्यभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन उभं करू आणि या आंदोलनाचा उद्रेक जर झाल्यास तर याला धरणे आंदोलन आणि उपोषणं करण्यात येतील. आणि जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर मग भारतीय राज्यघटनेच्या आधारे आम्हाला जे करायचं ते करल. आता तुम्ही एका बाजूला म्हणता आम्ही वेतन देऊ, एका बाजूला म्हणता वेतन वाढू. या सरकारला जा विचारायचं पहिले यांचे जे पगार आहे ते करा आणि यांचे पगार तुमच्यानी होत नसतील तर तुम्ही सरळपणे मीडियासमोर येऊन ती तुमची बाजू स्पष्ट करण्यात यावी, अशीच मागणी आम्ही करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.